ते बघू शकता समोर वरती Mumbra देवीचं टेम्पल आहे, एवढं वरती चढून जायचं आहे आपल्याला.
मग आमचा Mumbra तर आमची Mumbra Devi आहे.
अरे Mumbra Devi कोल्यांची आहे, आम्ही कोली आहो. हा तर हा बघा, हा लास्ट स्ट्रेच आहे आणि हा आहे सेव्हन्टी डिग्रीचा. सुप्रभात मंडळी, मी Bhavik patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे सव्वीस जानेवारी, तर प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि इथे बघू शकता मी आता पोहोचलोय व्हीटीला, <coughs> सॉरी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला मी आता पोहोचलोय. आणि इकडे बघाल तर खाकी वर्दीमध्ये तुम्हाला पोलिसांचे इथे परेड किंवा काय असेल ते कार्यक्रम करणार आहेत, इथे झेंडा फडकवणार आहेत. आणि मस्त माहोल आज पण खूप छान आहे. मागे माझी व्हिडिओ एक टर्मिनेट झाली, तर ठीक आहे. हे बघा इथे परेड चालू झाली आणि चांगलीच आज सुरक्षा आहे. आज सव्वीस जानेवारी आहे, त्याच्यामुळे इथे परेड चालू आहे. आपल्याला अलाउड नाही, तर जाऊया आपण. मी जातोय आज Mumbra देवीला. हे माझ्या पुढे पण दोघं जण चालले आहेत, परेडसाठीच जातात ते. अरे आपण तिकीट नाही काढलंय, तिकीट काढून घेऊया. तर चला मी तुम्हाला डायरेक्ट Mumbra देवीला उतरल्यावर भेटतो. तर आपण पोहोचलो आता Mumbra Devi, Mumbra रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. आता इथून जातोय आपण Mumbra Devi. ते बघू शकता समोर वरती Mumbra देवीचं टेम्पल आहे, एवढं वरती चढून जायचं आहे आपल्याला. तर चला आता निघालोय, बघ किती टाइम लागतोय. आणि इकडनं प्रीतल पण घरून निघाली आहे, तर दाखवतो प्रीतल कोण आहे, कारण ती अगोदर कधी आपल्या व्हिडिओमध्ये आली नाही. तर पुन्हा एकदा आज प्रजासत्ताक दिन आहे, तर प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चला निघूया, लवकर जाऊया. तिकडून परत आपल्याला जायचंय सी एस टीला. तर चला, तर आपण पोहोचलोय गेट जवळ. नाही गेट जवळ आपल्याला पारेकरी भेटलाय. हे आई आहे प्रीतल, कशी आहेस?
मजेत.
आणि काकू का आल्या?
काकू काकूंना डब्बा बनवायचा सकाळ सकाळ डबा.
चला डब्बा बनवायचा आहे. काय मॅडम ना काय नाही जेवण बनवत आहेत, ठीक आहे असं आपण घेऊया इथे की वरती घ्यायचं.
हा, वरती नाही, वरती नाही.
चला आता इकडेच घेतो आम्ही ओटी विटी. काय ते काय घ्यायचं आता? काय घ्यायचं? ओटी घेते का हार घेते साहेब?
फक्त हार आणि नारळ.
ठीक आहे, हार आणि नारळ घेते आहे. तर हा बाजूला स्टेशन आहे आणि बाजू स्टेशनपासून हा प्रवेशद्वार आहे आणि इकडून आता वरती जायचं आहे आपल्याला. तर चला, तुम्ही जेव्हा खालून येता तेव्हा एवढाच रस्ता आहे, नंतर मग इथून आपल्याला पायऱ्या स्टार्ट होतात. हा बघ, हा बंगला इकडे, तिथून पायऱ्या स्टार्ट होत आहेत. आता आम्ही चाललोय बोगद्यामधून. बोगदा नाही, वरून हायवे जाते.
हा
वरून कुठला हायवे हा?
हा बायपास आहे, मुंब्र्याचा बायपास.
मुंब्र्याचा बायपास आहे. हा वरून मुंब्र्याचा बायपास जातोय. हे खालून चाललोय आपण आणि आता इकडून बाहेर पडायचंय आणि परत सीड्या चालू होत आहेत. तर चला वरती जाऊया. तर हा आहे Mumbra बायपास.
Mumbra सोडून गेला ते सुद्धा अजून सुद्धा Mumbra देवीला येतात, म्हणजे किती मोठं आहे Mumbra Devi.
आम्ही Mumbra राहतच नाही तरी पण आम्ही येतो.
मग काय बघितलं ना, कळवा, डोंबिवली, दिवा, कुठून कुठून म्हणजे तिथून तिथून लोक येतात आमच्या Mumbra देवीसाठी.
काय बघित तुमची तुमची
मग आमचा Mumbra तर आमची Mumbra Devi ना,
अरे Mumbra Devi कोल्यांची आहे, आम्ही कोली आहो.
तर Mumbra Devi आमची पण आहे.
<laughs> कोली तू आहे का मी आहे?
कोणी तूच आहे, पण मग Mumbra Devi आमची पण आहे ना.
मग पण Mumbra Devi कोल्यांची आहे.
मग Oh my God.
<laughs> ठीक आहे, चल तुला एक प्रश्न विचारतो.
हम्म
Mumbra Devi, Mumbra ह्याचा अर्थ काय
Mumbra याचा अर्थ मला नाही माहित, कारण की मी मुंब्रात राहते.
सांग. अगं Mumbra राहतेस मग सांग ना, मुंब्राचा अर्थ काय?
I really don't know.
मुंब्राचा अर्थ आहे नवदुर्गा, लक्षात ठेव, म्हणून Mumbra Devi.
Oh wow, ठीक आहे. वाव, येस.
समजला? आता कोणी विचारलं तर काय सांगशील?
Mumbra देवीचा अर्थ आहे नवदुर्गा.
नवदुर्गा. चला, असं करून आपल्याला पहिलं मंदिर लागलं,
इकडे एक मंदिर आलेलं आहे जिथे हनुमान Devi, हनुमान सॉरी, ते वरती चढताना माणूस विसरून जाते.
हनुमान Devi. <laughs>
इकडे हनुमान देवाचं मंदिर आहे आणि महा शिवलिंग पण आहे आणि अजून एक मंदिर आहे, सरप्राईज आहे.
हम्म ओके ओके, तर चला जाऊया वरती मंदिरात दर्शन घेऊया. हा चला, आपला अर्धा Mumbra देवीच्या पायऱ्या चढून झाल्यात आणि इकडून बघू शकता काय व्ह्यू असा आहे. आणि आता धुकाल वातावरण आहे, त्याच्यामुळे एवढं क्लिअर व्ह्यू येत नाही. सकाळचे वाजलेत नऊ, तर व्ह्यू काही असं धुकाल आहे पूर्ण, धुकं जमलेत त्याच्यामुळे. तर ठीक आहे, चला आता परत वरती चढायला सुरुवात करतोय आपण.
तर आम्ही आता चढलोय, बऱ्यापैकी चढलोय वरती आणि मॅडम दमल्यात, परत धरत धरत चढतात. आता व्हिडिओ करते म्हणून धरत नाही, पण खूप दमल्यात. आणि हे कधी केलं आता पायऱ्या? कारण मागच्या टायमाला नव्हते मी आलेलो तेव्हा.
सहा महिने झाले.
सहा महिन्यात झाले. हां मग बरोबर, मी सहा महिने अगोदर आलो.
अजून चढायला सोपं झालेलं आहे.
हां अजून चढायला सोपं. मागच्या टायमाला बघा ना पूर्ण जंगल रस्ता होता आणि दगड म्हणजे असा रस्ता होता.
हा, दगड.
हे बघा आता इकडून जायला आहे ना तसा रस्ता होता पूर्ण. आणि जे शिड्या ब्लॉक बिक टाकलेले होते ना ते तुटलेले होते. तर हा बघा हा लास्ट स्ट्रेच आहे आणि हा आहे सेवन्टी डिग्रीचा. तर चला चढूया. पण आता शिड्यांमुळे थोडं सोपं झालं आहे. तर आम्ही पोचलो आता टॉपवरती. तर इकडून बघू शकता काही असं व्ह्यू आहे, एक नंबर. पूर्ण Mumbra तुम्हाला बघायचं असेल तर इकडून पूर्ण Mumbra तुम्हाला दिसेल. आणि अजून धोकाल वातावरण आहे पूर्ण. साडेनऊ पावणे दहा झालेत आणि मंदिरात माणसं चालूच आहेत. आणि आज सव्वीस जानेवारीची सुट्टी आहे त्याच्यामुळे माणसं कंटिन्यू आहेत. बाकी बघू शकता डोंगर इंगर दिसत नाही. जर हेच तुम्ही उन्हाळी एवढ्या टायमाला आलात तर तुम्हाला क्लिअर वातावरण दिसेल पूर्ण.
Mumbra Devi म्हणजे काय? Mumbra Devi म्हणजे नवदुर्गा. Mumbra हे अर्थ आहे नवदुर्गा. तर आपल्याला इथे आल्यावर बघायला भेटतं नऊ मुख आहेत. नऊ मुख म्हणजे वेगवेगळ्या नऊ देवींचे नाव आहेत. तर तुम्हाला आता इथे लिस्ट पण येत असेल समोर. आणि हे जे आहे पारसिक टेकडीवर मंदिर आहे, ते मुंब्रामध्ये आहे. तुम्ही येत असाल तर मी तुम्हाला दाखवलं स्टार्टिंगपासूनच की आपण Mumbra स्टेशनवर उतरायचं आहे. Mumbra यायला Mumbra स्टेशनवर यायला तुम्हाला कल्याणपासून ट्रेन आहेत, सी एस टीपासून ट्रेन आहेत. तुम्ही कुठून पण याल तर मुंब्राला उतरून नंतर मग इथं जवळ आहे Mumbra स्टेशनच्या बाहेर तुम्हाला यायला वरती ऑप्शन आहे. तर तर हे मंदिर ब्रिटिश काळात बांधलेलं आहे आणि हे मुख्य मंदिर म्हणजे कोली आणि आगरी समाजाचं मुख्य देवता मंदिर आहे. तर ठीक आहे, मी पण कोली आहे, जय कोली. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर like, share, subscribe, keep loving, keep supporting. Tata, bye bye.